जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कांदिवली येथील मैत्री ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी नुकतीच विरार फाटा येथील जीवन आनंद संस्थेच्या समर्थ आश्रमला भेट देऊन जीवनावश्यक साहित्याचे योगदान दिले. मैत्री ग्रुपच्या बावीस स्त्री पुरुष युवा सदस्यांनी त्यांच्या रोजच्या व्यस्त जीवनातून वेळ काढून पालघर जिल्ह्यातील सेवाभावी संस्थांना प्रत्यक्ष भेट देऊन त्या त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंची गरज समजून घेऊन वस्तू प्रदान केल्या. समर्थ आश्रमसाठी त्यांनी स्वच्छतेचे साहित्य, साखर, चहा पावडर, आश्रमातील भगिनींना स्वेटर व सर्व बांधवांना संक्रांतीनिमित्ताने तिळगुळ मिठाई व मेथीचे लाडू वाटप केले. मैत्री ग्रुप गेली दहा वर्षे सातत्याने अनाथ आश्रम, वृद्धाश्रमांसह वीटभट्टीवर उघड्यावरचे जीवन जगणारे बांधव व मुले यांना आवश्यक वस्तू व शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकांचे सहाय्य करीत असल्याची माहिती मैत्री ग्रुपचे अतुलभाई डेडिया व निलेश शहा यांनी दिली.
नमस्कार. आज हम लोग <clears throat> Mumbai से मैत्री ग्रुप के फ्रेंड्स, यानी मैत्री ग्रुप का मतलब है हम लोग पंद्रह बीस साल से दोस्तों का एक ग्रुप चलाते हैं जो सोशल एक्टिविटी करते हैं. आज हम लोग जीवन आनंद संस्था में अ, मतलब उसी सोशल एक्टिविटी का एक हिस्सा है, जो उसी हिस्से में हम लोग जीवन आनंद संस्था में आए हैं. यहाँ के बुजुर्गों के लिए अ, अ, उनकी ज़रूरत की ज़रूरत की कुछ चीज़ें लेके आए हैं, जो अ, पहले से कभी कभी हम लोग जानकारी ले लेते हैं कि क्या किस ज़रूरत है और कुछ चीज़ें हम लोग साथ में लेके चलते हैं, जो ज़रूरत पड़ेगा, अ, सामने ज़रूरत है या नहीं है वो पूछ के ऐसे चार पाँच कभी दो ऐसे संस्था का विजिट करते हैं और वो उनके लिए ज़रूरत का चीज़ें सामान देने का कोशिश करते हैं. इस तरह से हम लोग को समाज से जो मिलता है वो मतलब छोटे रूप में या बड़े रूप में हम समाज को वापस देने का कोशिश करते हैं. Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.